नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सावधान, तुमच्या खिशाला बसणार झळ. एक एप्रिलपासून देशात होणार हे दहा मोठे बदल. मित्रांनो, आता देशामध्ये कोणते दहा मोठे बदल होणार आहेत, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून कोणत्या दहा बदलांचा जो आराखडा आहे तो तयार केलेला आहे, हेच संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आणि सर्वसामान्यांच्या खिशाला कसा आता झळ बसणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्याची सुरुवात अनेक मोठ्या आर्थिक बदलांनी होत असते. विशेष म्हणजे आगामी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून देखील अनेक आर्थिक बदलाव तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कारण नवीन कर वर्ष म्हणून सुरू होणाऱ्या पुढील महिन्याची पहिली तारीख देखील अनेक मोठ्या बदलांना सुरू होणार आहे. मार्च महिना संपत आला आणि नवीन कर वर्ष सुरू होणार आहे. दर महिन्याप्रमाणे एक एप्रिल दोन हजार पंचवीस देखील अनेक मोठ्या बदलांसह सुरू होणार आहे. या बदलांचा परिणाम तुमच्या स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीपासून ते तुमच्या बँक खात्यापर्यंत जाणवेल. त्याचवेळी जर तुम्ही एस बी आयसह कोणत्याही बँकेचे क्रेडिट कार्ड वापरत असाल तर त्याशी संबंधित नियम देखील बदलणार आहेत. एक एप्रिलपासून लागू होणारे नियम व होणाऱ्या बदलांविषयी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एल पी जी किमतीत बदल होणार आहेत. महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपन्या एल पी जी सिलेंडरच्या किमती सुधारित करतात आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देखील त्यामध्ये बदल दिसून येतील. अलीकडच्या काळात एकोणावीस किलोच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वाढ कमी झाली असली तरी एल पी जी सिलेंडरची किंमत बऱ्याच काळापासून तशीच आहे. अशा परिस्थितीत नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीसह लोकांना चौदा किलोच्या सिलेंडरच्या किमतीत दिलासादायक बदल अपेक्षित आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून क्रेडिट कार्डशी संबंधित नियम देखील बदलत आहेत, ज्यामुळे ज्यांच्यावर उपलब्ध असलेल्या रिवॉ रिवॉर्ड्स आणि इतर सुविधांवर परिणाम होईल. तर एस बी आयच्या सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डवरील स्विगी रिवॉर्ड्स पाच पटीने कमी करून निम्मे करेल. त्यामुळे एअर इंडियाचे सिग्नेचर पॉईंट्स तीसवरून दहापर्यंत कमी केले जातील. याशिवाय I D F C First Bank Club Vistara माइलस्टोनचे फायदे बंद होणार आहेत. नंबर तीन, बँक खात्याशी संबंधित हा होणार मोठा बदल. एक एप्रिलपासून स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनलसह अनेक बँका ग्राहकांच्या बचत खात्यात किमान शिल्लक रकमेशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा करणार आहेत. खातेधारकाच्या किमान शिल्लक रकमेची बँक क्षेत्रनिहाय नवीन मर्यादा निश्चित करेल आणि खात्यात किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंड आकारला जाऊ शकतो. नंबर चार, यू पी आय खाती एक एप्रिलपासून बंद होणार. पुढील बदल यू पी आयशी संबंधित आहे आणि बऱ्याच काळापासून सक्रिय नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडलेली यू पी आय खाती आणि बँक रेकॉर्डमधून काढून टाकली जातील. जर तुमचा phone number U P I ॲपशी link असेल आणि तुम्ही तो नंबर बराच काळ वापरला नसेल तर त्याच्या सेवा बंद केल्या जाऊ शकतात. नंबर पाच, कर संदर्भात होणार मोठा बदल. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारने मध्यमवर्गाला दिलासा देण्यासाठी अनेक मोठ्या घोषणा केल्या, ज्यामध्ये कर स्लॅब टी टी डी एस कर सवलत आणि इतर गोष्टींमध्ये बदल समाविष्ट होते. जुन्या आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या जागी नवीन आयकर विधेयक प्रस्तावित करण्यात आले. हे सर्व बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. नवीन कर स्लॅब अंतर्गत वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्यापासून सूट दिली जाईल. याशिवाय पगारदार कर्मचारी पंच्याहत्तर हजार रुपयांच्या मानक वजावटीसाठी पात्र असतील. याचा अर्थ बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांपर्यंतचे पगाराचे उत्पन्न आता करमुक्त होऊ शकते. तथापि ही सूट फक्त नवीन कर पर्याय निवडणाऱ्यांनाच लागू होते. नंबर सहा, ए टी एममधून पैसे काढण्याचे नियम देखील बदलणार आहेत. अनेक बँका एक एप्रिलपासून त्यांच्या ए टी एममधून पैसे काढण्याच्या धोरणात बदल करणार आहेत. इतर बँकाच्या ए टी एममधून पैसे काढण्याची मर्यादा कमी करण्यात आली आहे. नवीन नियमानुसार ग्राहकांना दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून महिन्यातून फक्त तीन वेळा मोफत पैसे काढता येतील. तर एक मेपासून आर्थिक व्यवहारांसाठी अतिरिक्त दोन हजार रुपये आकारले जातील. मोफत मर्यादेनंतर रोख पैसे काढण्यासाठीही सतरा रुपयांऐवजी एकोणीस रुपये आकारले जातील. नंबर सात, लाभांश आणि म्युच्युअल फंड उत्पन्नावरील टी डी एसवर सवलत. लाभांश उत्पन्नावरील टी डी एसची मर्यादा प्रतिवर्ष आर्थिक वर्ष पाच हजार रुपयावरून दहा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. म्युच्युअल फंड युनिट्समधून मिळणाऱ्या उत्पन्नावरही हाच नियम लागू होईल. नंबर आठ, ज्येष्ठ नागरिकांना दिलासा. ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस कपात मर्यादा रुपये एक लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. टी डी एस कपात मर्यादा पूर्वी पन्नास हजार रुपये होती. नंबर नऊ, शैक्षणिक कर्जावरील टी सी एस काढून टाकणे. विशिष्ट वित्तीय संस्थांकडून घेतलेल्या शैक्षणिक कर्जावर आता टी सी एस कापला जाणार नाही. यापूर्वी सात लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या शैक्षणिक व्यवहारांवर पाच टक्के टी सी एस लागू होता. नंबर दहा, घरमालकांनाही दिलासा. घरमालकांसाठी भाड्यावरील टी डी एस कपातीची मर्यादा सहा हजार रुपये सहा लाख पर वर्षापर्यंत वाढवण्यात आली आहे. पूर्वी ही मर्यादा दोन पॉईंट चार लाख रुपयापर्यंत होती. त्यामुळे घरमालकांना देखील आता एक एप्रिलपासून मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, असे दहा मोठे बदल आता एक एप्रिलपासून होणार आहेत. याच्यामुळे खूप साऱ्या लोकांना फायदा होणार आहे, तर खूप साऱ्या लोकांना खिसा हा त्याचा कापावा लागणार आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच माहिती घेऊन. धन्यवाद.